रेकार्ड्स बॉम्बे इंजिनिअर ग्रुपतर्फे कोल्हापुरात वीर वंदना उपक्रम. ब्रिगेडियर परमजीत सिंग ज्योती यांच्या अध्यक्षतेखाली माजी सैनिकांचे गौरवपर भाषण, मेडिकल तपासणी, निवृत्तीवेतन आणि कागदपत्रांचं निवारण, विविध सुविधा लाभार्थींना उपलब्ध.
कोल्हापूर इथं माजी सैनिक, वीर नारी आणि त्यांचे कुटुंबीय यांना समर्पित असा वीर वंदना उपक्रम महासैनिक दरबार लॉन, सदर बाजार, सिव्हिल लाईन इथं आयोजित करण्यात आला. शौर्य परंपरा या उपक्रमाअंतर्गत रेकार्ड्स बॉम्बे इंजिनिअर ग्रुप यांनी मुख्यालय दक्षिण महाराष्ट्र आणि गोवा उपविभागाच्या अधिपत्याखाली या कार्यक्रमाचं आयोजन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रेकॉर्ड्स बीईजीचे अधिकारी आणि कमांडंट ब्रिगेडियर परमजीत सिंग ज्योती होते. त्यांनी कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील माजी सैनिक आणि वीर नारी यांचे राष्ट्रासाठी केलेल्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. माजी सैनिक कल्याणासाठी सातत्यपूर्ण संघटनात्मक पाठिंबा आणि वेळेवर तक्रार निवारणाची हमी दिली. या मेळाव्याला मोठ्या संख्येनं माजी सैनिक, वीर नारी आणि विधवा महिला उपस्थित होत्या. निवृत्तीवेतन आणि कागदपत्र संदर्भात राष्ट्रीयकृत बँकांचे आणि रेकॉर्ड ऑफिसचे अधिकारी उपस्थित होते. त्यांनी विविध योजना, लाभ प्रक्रिया, अर्ज पद्धती आणि सेवानिवृत्ती प्रश्नांवर मार्गदर्शन केलं. कर्नल मूळचंद गुजर यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत करून रेकॉर्ड्स बीईजी मार्फत राबवल्या जाणाऱ्या कल्याण उपक्रमांची माहिती दिली. जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी ले कर्नल डॉक्टर भीमसेन चौदार यांनी जिल्हा मंडळाची भूमिका स्पष्ट करताना कोल्हापूर झोनमध्ये माजी सैनिकांसाठी सुरू असलेल्या योजनांची माहिती दिली. आरोग्य विभागाच्या सहभागातून मिलिटरी हॉस्पिटल आणि डेंटल सेंटर खडकी यांचे वैद्यकीय पथक उपस्थित होतं. यावेळी माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. या उपक्रमामुळे माजी सैनिकांच्या समस्या ऐकून घेण्यासोबतच त्यांना सन्मानपूर्वक आणि सुरक्षित जीवनासाठी लागणाऱ्या सुविधा आणि योजना थेट त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या गेल्या. उपस्थित मान्यवरांनी रेकॉर्ड्स बीजीच्या या उपक्रमाचं कौतुक करत भविष्यात अशा कार्यक्रमांची गरज असल्याचं मत व्यक्त केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.